शहापूर तालुक्यातील एकेकाळी प्रगत असलेले आदर्श गाव राज्य शासनाचा राज्यपालांच्या हस्ते शेतीनिष्ठ शेतकरी या पुरस्काराने सन्मानित झालेल्या शिरगावकरांची वैकुंठाची वाट बिकट झाल्याने अंत्ययात्राही चिखल तुडवत नाले ओलांडीत न्यावी लागत असल्याची धक्कादायक घटना समोर आली असून प्रगतशील गावाला भारत देश स्वतंत्र झाल्यापासून स्मशानभूमीकडे जायलाच रस्ता नसल्याने आलेले पाहुणे मंडळी व परिसरातील लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत. सविस्तर वृत्त असे की जिल्हा परिषद शाळेचे माजी केंद्रप्रमुख अरुण मडके यांच्या मातुश्री रखमाबाई मुकुंद मडके यांचे वृद्धकाळाने गुरुवारी एकवीस ऑगस्ट रोजी निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा रस्ताच नसल्यामुळे स्मशानभूमीपर्यंत नेताना चिखल तुडवत शेतातून नाले ओलांडून न्यावे लागले. त्यामुळे नातेवाईकांना व ग्रामस्थांना कसरत करावी लागली. ही धक्कादायक घटना समोर आली असून आश्चर्य व्यक्त होत आहे. नेहमीच मयत व्यक्तीवर अंत्यसंस्कार करण्यासाठी रस्त्याअभावी अशीच दिव्य कसरत करावी लागत असल्याचे ग्रामस्थांनी म्हटले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.